श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर तुम्ही म्हणसाल ताई इथे एकदम निवांत बसलेलं आहे. तर सगळेजण गेलेले, सगळ्यांचं आवरून दिलं. देवांश पण स्कूलमध्ये गेला आणि तिचे पप्पाही स्कूलमध्ये गेले आणि ते आत्ताच गेले दोघंही. आता बरोबर नऊ वाजलेले. तर म्हटलं चला थोड्या वेळ आरामात बसून व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं छान अशी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर मी तुम्हाला आज आहे ना छान रेसिपी शेअर करणार आहे. जे डाएट करतात आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी मी ही रेसिपी शेअर करणार आहे. आणि आम्हाला आहे ना गावाकडं सुतक पडलेलं आहे. सुतक पडल्यामुळं काय झालं, देवाची पूजाच नाही करता येत. त्या दिवशी मी देवाचं मंदिर आवरलं, गावाहून आले आणि देवाचं मंदिर पूर्ण क्लीन केलं. आणि मला लगेच संध्याकाळी ताईचा फोन आला की आपल्याला सुतक पडलेलं आहे. तर मग मी जे दरवाजे केलेले आहे ना, हे बघा, देवाचं मंदिर बनवलं ना, तर तेव्हा मी त्याला ते डोअर करून घेतले. तर मग हा डोअर करण्याचा हा एक फायदा की आपल्याला असं काही सुतक पडलेलं असलं, काही प्रॉब्लेम असला तर मग आपण ते दरवाजे ना आरामात बंद करून घेऊ शकतो. कारण काय होतं मग आपली सावली ना देवांवर पडते. तर मग मी ते दरवाजे बंद करून ठेवलेले. तर चला आज एक छान रेसिपी शेअर करूया. ज्या लोकांना वजन कमी करायचं असतं ना तर त्यांच्यासाठी एकदम हेल्दी आणि पौष्टिक पण आहे. आणि आपण ती म्हणजे बनवायलाही काही पाच दहा मिनटंच लागतात, जास्त वेळही लागत नाही. तर चला मी आता किचनमध्ये जाते आणि किचनमध्ये गेल्याच्यानंतर परत बोलते. चला इथं मी तुम्हाला ह्या मटकीची रेसिपी शेअर करणार आहे. कच्ची भेळ, आपण जी मटकीची कच्ची भेळ खातो ना, तर ती भेळ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथं मी काल ही मटकी ना भिजत टाकलेली होती. आज मी मटकीचीच भाजी टिफिनमध्ये दिलेली आहे. देवांशले पण दिली आणि त्याच्या पप्पांना पण दिली. आणि ही उरलेली होती ना, तर मग याची मी एक कच्ची भेळ बनवणार आहे माझ्यासाठी. थोडासा नाश्ताही होऊन जाईल आणि थोडंसं वजनाचाही माझं थोडंसं वजन वाढलेलं आहे आता दिवाळीमध्ये आपण सगळं तेलकट खाऊ, तर म्हटलं चला आपण थोडंसं हेच हेल्दीच खाऊ आता. तर इथं मग मी याची भेळ बनवणार आहे झटपट. तर चला याचं मी साहित्य इथं कट करून घेतलेलं आहे, तर मी दाखवते तुम्हाला. तर चला मग. तर इथं सकाळी ना पूर्ण गॅसची सगळी क्लीन केली होती, म्हणजे घासून ठेवलेलं आहे.
तुम्हाला इथं शेगडी एकदम क्लीन दिसत असेल, कारण सकाळी ना आज लवकर कामं आटपले होते, तर मग वेळ होता थोडासा, तर मग मी गॅसची शेगडी ना सा पाच सहा दिवस झाली की चांगली क्लीन करून घेत असते, म्हणजे चांगली घासून घेत असते कोपरा ना कोपरा. तर तुम्हाला इथं दिसत असेल एकदम चमकत आहे गॅसची शेगडी. आणि हे जे स्टँड आहे ना हे सुद्धा एकदम घासून घेतलेले, सगळेच घासून घेतलेले. तर चला इथं मी छोटीशी कढई टिकवलेली आहे, थोडासं मी नॉर्मल त्याच्यामध्ये तेल टाकणार आहे आणि त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकून थोडीशी मटकी ना त्याच्यामध्ये दोन मिनटं फ्राय करून घेणार आहे नॉर्मल तेलामध्ये. तर चला इथं मी थोडंसं तेल टाकते. तर हे बघा इथं मी कढईमध्ये ना थोडंसं पोहे खायच्या चमच्यानं अर्धा चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये ना मी थोडीशी मोहरी टाकलेली आहे आणि थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना ही मटकी मी आता ॲड करते. याच्यामध्ये ना मी थोडंसं मीठ ॲड करते. परत एकदा व्यवस्थित परतून घेते. तर चला इथं मी लगेच गॅस बंद करते. इथं ही मटकी मी काढून घेतलेली आहे एका प्लेटमध्ये. त्याच्यावरती ना मी आता टमाटर टाकून घेते. त्याच्यानंतर बारीक कट केलेला कांदा तो ॲड करते. त्याच्यानंतर ना थोडंसं मी तिखट ॲड करणार आहे त्याच्यावरती, जास्त नाही टाकायचं तिखट, थोडंसं तिखट टाकायचं. तर मी आता त्याच्यावरती थोडंसं चिंचेचं पाणी टाकणार आहे, आंबट गोड, जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं. तर इथं मी चिंचेचं पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि याच्यावरती ना मी थोडीशी बारीक शेव टाकून घेणार आहे, जास्त नाही टाकायचे, ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असले तर तुम्ही टाकू शकता, नाही तर तुम्ही ते नाही टाकले तरी चालेल. आता सगळ्यात शेवटी ना थोडंसं मी त्याच्यावरती सांबार टाकून घेते आणि थोडंसं चवीनुसार मीठ, जास्त नाही टाकत कारण मी मीठ पहिलं ऑलरेडी टाकलेलं आहे. तर चला इथं आपली भेळ तयार झालेली आहे. तर चला इथं एकदम मस्त कलरफुल अशी ही भेळ तयार झालेली आहे. सगळे पदार्थ मी कच्चे टाकलेले आहे, म्हणजे जी मी फोडणी देऊन घेतली होती ना मटकीला ती सुद्धा कच्ची आहे, फक्त मी त्याला थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहे. तर चला इथे ही कच्ची भेळ तयार झालेली आहे. तर चला मी नाश्ता करते आणि नाश्ता झाल्याच्या नंतर परत बोलते.
I've seen a lot of change, been through a lot of pain. Some things are not the same as they were a year ago. But all will be
नाश्ता झाल्याच्या नंतर आहे ना मी बाहेर आले, तर इथं तुम्हाला ह्या कुंडीमध्ये दिसत असेल तर मनी प्लांट आहे ना इतका छान झालेला आहे. तर तो आहे ना असं थोडासा वरती जर करून दिला, समजा त्याला वरती जर असं लावलं तर तो लवकर वाढतो आणि त्याची ग्रोथ पण चांगली होते. तर इथं खूप दिवसापासून करायचं होतं पण काही वेळही भेटत नव्हता. तर म्हटलं चला आज कामही लवकर आवरले आणि माझ्याकडे वेळही होता, तर म्हटलं चला आपण आहे ना हे कामच करून टाकू. तर मग मी काय केलं, एका काडीला आहे ना असा दोरा बांधून घेतलेला होता, जो जाडवाला दोरा असतो ना, तर तो दोरा बांधला आणि ती काडी त्या कुंडीमध्ये अशी रवून दिली, म्हणजे तिला थोडंसं फिट्ट केलं, कारण मग तो दोराही फिट्ट राहणार. तर वर जिथं खिडकी होती ना हॉलची, तर त्या खिडकीलाच मी तो दोरा असा बांधून घेतलेला आहे. तर हे बघा इथं मी अशा या पद्धतीनं असं दोरा बांधून घेतला आणि त्याला थोडासा असं गोल गोल करून तिथं तो मनी प्लांट ॲडजस्ट करून दिला. तो सध्या इतका छान झालेला आहे. फर्निचरमुळं काय झालेले, बरेच झाडं असे खराब झालेले होते, कारण ते बाहेरच कटाई करायचे पोर्चवरती, पोर्चमध्येच प कटाई करायचे ना, तर मग त्याच्यामुळे एवढे खराब झालेले होते. पण नंतर मग मी ते परत ते झाडं व्यवस्थित केले, म्हणजे त्या झाडांकडं मग मी चांगलं लक्ष दिलं तर ते व्यवस्थित झाले. आणि तुम्हाला इथं कोपऱ्यामध्ये एक कुंडी दिसत असेल कलरफुल, तर ती कुंडी नाही, तो आपला जो ज्यांनी जुने व्हिडिओ पाहिलेले आहे ना तर त्यांच्या लक्षात आलं असेल, तर माझ्याकडे हा जुना माठ होता, त्या माठाला मी थोडीशी ही पेंटिंग केली, मी घरीच केलेली ती पेंटिंग, आणि इतका सुंदर तो माठ तयार झालेला आहे, एका कुंडीचा आकार आलेला आहे त्याला, इतका सुंदर दिसतोय त्या कोपऱ्यामध्ये. आणि ज्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला ते बांबूचं जे झाड दिसतंय तर ते सुद्धा आर्टिफिशियल आहे, ते काही म्हणजे ओरिजिनल झाड नाही, आर्टिफिशियल झाड आहे. तर मग मी इथं ह्या कोपऱ्यामध्ये ते ठेवलेलं आहे, जिथं खिडकी हॉलची तिथं, तर इतकं छान लुक आलेलं आहे त्या कोपऱ्याला. तर चला म्हटलं हातोहाती ना आता थोडीशी झाडांची कटाई करून घेऊ, कारण गुलाबाच्या झाडाला एवढ्या कळ्या लागलेल्या होत्या सध्या तरी, तर आणि फुलंही खूप लागलेले होते. सकाळीच एका मावशीने ना आमच्या बा गल्लीतल्या, तर त्यांनी दोन तीन फुलं तोडून घेऊन गेलेले आहे त्या पूजेसाठी. तर मग मी काय केलं, ज्या झाडांची ज्या कळ्या आलेल्या असतात आणि त्याचं फूल आहे ना पडलेलं असतं ना, तर ती कळी म्हणजे तिथं एक अशी बोंडी तयार होते, तर ती कट करून टाकायची, तिथं नवीन पालवी फुटते. तर हे बघा ह्या कुंड्या ना पूर्ण मी इथं खाली ठेवलेल्या होत्या पोर्चवरती. त्याच्यानं मग मी काय केलं, जेव्हा ते फर्निचर करायचं होतं ना तर त्याच्या अगोदरच मी ह्या ज्या कुंड्या आहे ना तर इथं भिंतीवर ठेवल्या, तिथं खाली मी एक टाईल्सचे जे तुकडे होते ना ते ठेवले आणि त्याच्यावरती पूर्ण कुंड्या ठेवून दिल्या. तर इतक्या छान दिसत आहेत त्या कुंड्या, कोणीही बाहेरून पाहिलं तर म्हणतं खूप सुंदर दिसत आहेत. आणि ते झाडं खूप खराब झालेले होते ना फर्निचरमुळं, मी परत त्या झाडांकडे लक्ष देऊन ते झाडं सगळे व्यवस्थित केले, कारण मग ते पूर्ण वाळून गेले असते. आणि हे बांबूचे झाडे ना तर हे सुद्धा मी तिथं खाली पोर्चमध्येच ठेवलेले होते, जिथं आपलं गुलाबाचं झाड आहे ना तिथं, तर हे पण एवढे खराब झालेले होते. मी ह्या झाडाला काय केलं मग चार पाच दिवस पूर्ण झाडाला आंघोळ घालत होती मी, पाच सहा दिवस मी तेच केलं. मग त्याच्यानंतर हे झाड आहे ना इतकं छान झालं, तुम्हाला दिसत असेल. नाही तर असं वाटत होतं हे झाडं पूर्ण आता वाळून जाणार, कारण त्याच्यावर एवढं ते फर्निचरचं असं बसलेलं होतं. तर मग असं वाटायचं हे झाड आता वाळणार, पण परत ते झाडं व्यवस्थित झाले. तर चला, आणि घराजवळ कसे थोडेसे झाडं पाहिजेच, नाही तर घर कसं असं भकासल्यासारखं दिसतं, असं फ्रेश नाही वाटत तिथं. तर त्याच्यामुळं कसं थोडंसं असं ग्रीन ग्रीन पाहायला चांगलं वाटतं. तर चला, इथं माझे झाडाचे कामं करून झाले. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. Bye bye.